नमस्कार मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र बैलगाडा प्रेमी राकेश बोडके आपल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर आज आपण भोर या ठिकाणी वेताळकेसरीमैदानात आलेलो आहोत. तर या ठिकाणी कोणकोणती बैल आलेली आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व आपल्या शेतकरी मित्रांनो शेअर करा.
मैदानाला सुरुवात झाली. 1 ते 5 खाली पाय करा. 6 ते 15 वाले गाड्या झुपायला लागल्या. येण्याची शक्यता आहे. या गाड्या झुपायला लागल्या 1 ते 5 वाले मैदानात आणि 16 6 ते 15
या ठिकाणी पहिला जो गट आहे तो पळण्यासाठी निघालेला आहे.
त्याबरोबर आज या ठिकाणी हे मैदान संपन्न होत आहे. आज या ठिकाणी वेताळकर मित्रमंडळाच्या ठिकाणी कार्यकर्ते शुभम गोणे यांचा वाढदिवस आहे. त्या ठिकाणी वाढदिवसाच्या वेताळकर मित्रमंडळ सर्व आयोजक कमिटी, सर्व गाडी मालक चालक यांच्या वतीनं सर्वांचं स्वागत आणि वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. चला पहिली पाच भाऊ कांबळे, सुनील सोन्या शेडगे,
पिस्टन 2211 या मैदानात देखील आलेला आहे.
पंचांना सहकार्य करण्यासाठी खाली जायचं आणि आजच्या मैदानासाठी निकाली पंच
पिस्टन बुलेट आणि पाखऱ्या देखील या ठिकाणी आलेला आहे, पळायला निघालेला आहे, आपण पाहू शकता. उत्तर सर्जा देखील या ठिकाणी मैदानात आलेला आहे. पळशीकरांचा सुंदर, पळशीकरांचा सुंदर निघालेला आहे पळायला.
मेन का नाही रे पुढे.
पसुरकरांचा मिल्खा. पाहुणं पायरा कोणा बरे, पायरा कोणा बरे? लखन बरोबर आहे का? ठीक आहे, चालेल.
काय नाव कुठं
गोठाळकरांचा देवा, देव की देवा आहे.
लखन पण आला.
देवा
हिंद केसरी लखन बी आला.
कुठे
तिथे समोर.
देव
म्हणलो काय लखन येणार आहे काय कुठे
ते होय.
बाबला.
डबल हिंद केसरी लखन पण या मैदानात आलेला आहे.
तिकडे चित्र आहे, तिकडे चित्र आहे.
व्यवस्थित घे, व्यवस्थित घे, व्यवस्थित घे.
मैदानात
या ठिकाणी चित्रा बैल देखील या ठिकाणी आलेला आहे वेताळकेसरी मैदानात.
पुढून घे, पुढून घे.
सासवडकरांचा कन्हैया आणि हिंद केसरी तेजा बैल या ठिकाणी मैदानात आलेला आहे. निसर्ग गार्डन कात्रजकरांचा वजीर आणि सप्त हिंद केसरी सुंदर या मैदानात आलेला आहे.
चल पुढं.
नाही, जीवा जीवा देखील या मैदानात आलेला आहे. खंडाळकरांचा तेजा देखील या भोर मैदानाच्या ठिकाणी आलेला आहे. तर बघणार ना मी तर आनंद वाटलं. शिंदकरांचा मान्य देखील या मैदानात आलेला आहे.
फोन गेला.
सासवडचा सोन्या गेला.
या ठिकाणी कृष्णा बैल देखील आलेला आहे. मावळकरांचा रामा देखील या मैदानात आलेला आहे. बावधनकरांचा लक्ष देखील या मैदानात आलेला आहे.
बोंजेकरांची बुलेट, बोंजेकरांची बुलेट.
हां, बुलेट बुलेट देखील या ठिकाणी मैदानात आलेला आहे. कडावकरांचा राजा, मुळशीकरांचा हरण्या देखील मैदानात आलेला आहे. केवळेकरांचा सैतान देखील या ठिकाणी मैदानात आलेला आहे. वादळ वादळ बैल देखील या ठिकाणी मैदानात आलेला आहे. वडवाडीकरांचा संग्राम देखील बोरच्या मैदानात आलेला आहे. बन्नी बैल देखील या ठिकाणी आलेला आहे. हरण्या 622. शिंदकरांचा शंकर देखील या ठिकाणी मैदानात आलेला आहे.
हा निकाली पंच काढला झेंडा पंचाला फोन करा. कुठली गाडी असली तरी गाडी खाली सोडायची नाही, कारण गट एवढा होता आता आपण गाड्या.
<laughs> आता कोण राहिले? हे सिटी झालं ना रे.
सोडा नाना, गाड्या सोडा. अरे.